शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण जे सुप्रीम कोर्टात गेल्या 2.25 वर्षापासून प्रलंबित आहे, त्या प्रकरणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वकिलांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत, सुप्रीम कोर्टाच्या सुट्टीत वेकेशन बेंच समोर हे प्रकरण मेन्शन केलं. त्यांचं म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टाने लवकर यात निर्णय द्यावा, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ ठेपलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने ते प्रकरण 14 जुलैला म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीनंतरच्या पहिल्या दिवशी हे प्रकरण बोर्डावर आलं. त्याच्यात जस्टिस सूर्यकांत म्हणले की मला ह्या पूर्ण प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा आहे आणि त्यांनी सांगितलं की 20 ऑगस्टला आपण हे प्रकरण फायनली ऐकू आणि त्याला डिस्पोज करू, म्हणजे त्याच्यावर निर्णय देऊ. पण त्याच्यानंतरच आत्ता काही दिवसापूर्वी एक घटनापीठ आहे प्रेसिडेन्शियल रेफरन्स बाबत, ते 19 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर बसणार आहे आणि त्यात जस्टिस सूर्यकांत हे त्या घटनापीठाचे मेंबर आहेत. त्यामुळं 20 ऑगस्टला शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर होणार नाही, कारण ते घटनापीठामध्ये व्यस्त असतील. आता परत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने त्यांच्या वकिलांनी हे मॅटर काल मेन्शन केलं आणि त्यांचं म्हणणं होतं जस्टिस सूर्यकांत यांना की 20 ऑगस्टला हे प्रकरण ऐकलं जाणार नाहीये, तर तुम्ही लवकरची किंवा त्यानंतरची सप्टेंबर ऑक्टोबर मधली एक फिक्स तारीख आम्हाला द्यावी. त्यावर जस्टिस सूर्यकांत म्हणले की त्यांनी गुरुवारी संध्याकाळी रेजिस्ट्रीला ही तारीख कळवलेली आहे, पण अद्याप आतापर्यंत, आत्ता पण तुम्ही जर संकेतस्थळ बघितलं तरी 20 ऑगस्टचीच तारीख दाखवत आहे, अजून नवीन तारीख अपडेट झालेली नाहीये. आता जर 20 ऑगस्टला हे प्रकरण ऍटलीस्ट सुरुवात झाली असती त्याची ऐकण्याची, तर निकालाची काही महिन्यांमध्ये अपेक्षा होती. पण आता परत नवीन तारीख 15 सप्टेंबर नंतरची किंवा ऑक्टोबरची मिळणार, मग ते परत बोर्डावर येईल का नाही, प्रकरण पोहोचेल का नाही, त्याच्यावर कधी सुनावणी होणार, आता हे परत सगळं लांबलं गेलं आहे. आणि महापालिकेच्या आधी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी याचा निकाल येतो का नाही आता त्याच्यात संशयता वाटत आहे. एखाद्या वेळेस हा निकाल पुढच्या वर्षी येऊ शकतो. आणि तुम्हाला माहीतच असेल की जस्टिस भूषण गवई यांचा कार्यकाळ 23 नोव्हेंबरला संपतो आणि त्याच्यानंतर जस्टिस सूर्यकांत हे सरन्यायाधीश बनणार आहे. आता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण पण जस्टिस सूर्यकांत यांच्या समोर आहे आणि शिवसेनेचं पण त्यांच्या समोर आहे. तर त्यावर ते मग काय निर्णय घेतात, कधी तो निर्णय येईल, काय निर्णय येईल, आता हे परत गुलदस्त्यात आहे आणि परत आपल्याला अजून थोडी वाट बघावी लागेल. आता 2.25 वर्ष आपण वाट बघितलेली आहे, आता अजून काही महिने वाट बघावी लागेल. ही बाब अत्यंत गंभीर आहे की लवकर ह्याच्यावर निर्णय होत नाहीये.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.